सोलकडीचा कलर बघितला का कसला आहे? आ, भारी लागते की. आणि हे काय टोपल्यात ना स्टार्टर. तर मी आज आलोय कोल्हापूरमध्ये असलेल्या the coral या सी फूड रेस्टॉरंटला. एम्बियन्स भारी गेलाय की, जहाजात आल्यागत वाटाले. गाटकन पिली मी सोलकडी. समोरच कैरीचं पन, ते पिताना पुदिन्याचं पान नाकात जाणं. तोपर्यंत आला कोकम, यानं ते हळूच गुटकम. मग आम्ही मागवलं श्रिम्प टेम्पुरा. मग काय, मी हळूहळू भरला तोबरा. मग टेम्पुराच्या मागणं त्याचं चुलत भाऊ पण आलं, फिशटेल. हळूच घेतेल आणि बकाबक खातेल. मग आमच्या पुढ्यात आलं फिश फिंगर. कोशिंबिरीत फिरवलं गरगर आणि खाल्लं पोटभर. अर, ह्याला विसरलो की श्रिम्प चावडर सूप. पण ह्यो चणक आम्ही खाल्ला खूप खूप. हे काय आले रे आजीच्या खजान्यावानी? चला बघूया जरा वरलं दोर कातरून. अय्या, हा तर पॉम्फ्रेट आहे. लेमन चिली पापलेट, अगदी मऊसूत. मारा तुम्ही गोब गाब गाब. आणि इथं तुम्हाला इतर थाळ्यांच्या बरोबर ही हलवा फ्राय थाळी मिळते. आणि काय पाहिजे? स्पेशल वडा कोंबडा थाळी पण आहे. आणि मग शेवटला फिश बिर्याणी, प्रॉन्स बिर्याणी, त्याला सुट्टी देऊन चालते होय. वा वा वा, आलास, ये, तुला पण सामावून घेतो. चला, येतो परत.